अहंकार म्हणतो, मला कोणाचीही गरज नाही, आणि अनुभव सांगतो, वेळ पडल्यास मला मातीचीही गरज लागेल. एक छोटीशी कथा तुमच्याकरिता. एक मुलगा एका दुकानदाराकडे कामाला होता. त्या दुकानदाराने काही कारणामुळे त्या मुलाला कामावरून काढून टाकले. मुलगा बेरोजगार झाला. तो आपल्या गावाकडे निघाला. रस्त्याने जाते वेळेस त्याच्या डोक्यात वेगवेगळे विचार चालू होते. आपण एवढ्या निष्ठेने व इमानदारीने मालकाची सेवा केली, तरीही मालकाने आपल्याला काढून टाकले. असा विचार करते वेळेस अचानक पाठीमागून आवाज आला, या गावात कोणी मजूर मिळेल का? समोरील व्यक्ती वयोवृद्ध होते. तो मुलगा म्हणाला, बाबा, काय काम करायचे आहे? सध्या मी पण बेरोजगारच आहे. काही काम असेल तर मला सांगा. ते बाबा म्हणाले, माझ्याकडे या तीन पिशव्या आहेत. एक सर्वात जास्त जड, दुसरी तिच्याहून थोडी कमी आणि तिसरी सर्वात छोटी एकदम कमी जड आहे. मला या तीनही पिशव्या घेऊन चालवत नाही. तू यापैकी एक पिशवी घेऊन चाल. एका पिशवीला मी तुला दोन सोन्याचे शिक्के देतो. मुलगा खुश झाला. बाबांनी सर्वात जास्त जड असलेली पिशवी मुलाकडे दिली. त्याला म्हणाले, व्यवस्थित घे, यामध्ये तांब्याचे नाणी आहेत. मुलाने ती पिशवी घेतली. तो पुढे निघाला. पुढे गेल्यानंतर एक नदी आली. नदी पार करण्याकरिता बाबाला अडचण जात होती. त्यावेळेस बाबा मुलाला म्हणाले, माझ्याकडे ही थोडी कमी जड असलेली पिशवी घे, मला नदी पार करण्याकरिता अडचण होत आहे. त्या पिशवीकरताही मी तुला दोन शिक्के देईन. यामध्ये चांदीचे नाणी आहेत, जरा व्यवस्थित ठेव. मुलाने ती पिशवी घेतली. आता मुलगा पुढे चालत होता. मुलाच्या डोक्यात वेगवेगळे विचार येत होते. त्याला वाटायला लागले, आपण ह्या पिशव्या घेऊन इथूनच निघून जावे. हा म्हातारा माणूस आपल्या मागे कुठपर्यंत येणार आहे? परत दुसरा विचार यायचा, नाही, आपण प्रामाणिक आहोत, हे करणे योग्य नाही. परत त्याला वाटायचे, प्रामाणिकपणा करूनही आपण काय मिळवले, उलट आपली नोकरी गेली. असा विचार करत करत तो पुढे जात होता. पाठीमागून बाबा येत होते. तेवढ्यात एक मोठा डोंगर लागला. ते बाबा म्हणाले, मला खूप थकल्यासारखे वाटते, तू माझ्याकडील ही तिसरी पिशवी घे, यामध्ये सोन्याचे नाणे आहेत. ती पिशवी जास्त जड नव्हती. त्या मुलाने पिशवी घेतली. आता मात्र मुलाचे मन खूपच चलबिचल होत होते. त्याला वाटत होते, आता आपण ह्या पिशव्या घेऊन पळून जावे, जेणेकरून यातील तांब्याचे, चांदीचे व सोन्याचे शिक्के मिळाल्यास आपले जीवन बदलून जाईल, असा विचार करून त्याने पाठीमागे फिरून पाहिले. बाबा खूप दूर होते. मुलाने डोंगराच्या वर गेल्यास परत एकदा बाबांना पाहिले. बाबा खूप दूर होते. तो मुलगा त्या ठिकाणाहून सरळ आपल्या घराकडे पळत सुटला. घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याने पहिली पिशवी उघडली. त्यात बारीक बारीक चापट असलेले दगड होते. दुसऱ्या पिशवीतही तेच आढळले. त्या मुलाने उत्साहाने लवकरात लवकर तिसरी पिशवी उघडली. त्यात पाहतो तर काय, पूर्ण पिशवी बारीक बारीक चपट्या दगडाने भरलेली होती. त्यामध्ये एक चिठ्ठी होती. त्यात लिहिले होते, बेटा, मी या राजाचा राजा आहे. मला कुठलेही मूलबाळ नाही. मी या राज्याकरिता उत्तराधिकारी शोधत आहे. याकरिता मी प्रामाणिक माणसाचा शोध घेत आहे. बेटा, तू माझ्या विश्वासास पात्र ठरला नाही. तू थोड्याशा लालसेपोटी खूप मोठी गोष्ट हातातून गमावून बसला. तू प्रामाणिक असतास तर आज माझ्या राजाचा राजकुमार उत्तराधिकारी तूच झाला असता. मुलाने डोक्याला हात लावला. त्याने विचार केला, जीवनभर प्रामाणिक राहिलो आणि आज जेव्हा चांगली वेळ चालून आली त्याच वेळेला मला ही वाईट दुर्बुद्धी सुचली. मित्रांनो, या छोट्याशा कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळते, बरेच जण जीवनभर प्रामाणिक राहतात, परंतु एखाद्या वेळेला त्यांचा तोल जातो व अशी काहीतरी चूक करतात ज्यामुळे त्यांना जीवनभर पश्चाताप करावा लागतो. तुम्हाला सकारात्मक विचाराकडे नेण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. सर्वांचे धन्यवाद.